AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
तरी लगेच निवडणूक आयोगाने आज प्रेस घेऊन निवडणुका घेण्यासंदर्भात सूचना आणि आचारसंहिता सुद्धा जाहीर केली. एवढी घाई आणि गडबड कशासाठी?
नाही, 2 दिवसात केल्या हरकत नाही. राज ठाकरे यांनी ढीगभर दुबार मतांची यादी सादर केली. अनेक उदाहरणं वेगवेगळ्या वक्त्यांनी दिली. आमच्याकडे माहिती काढली तर मतदार याद्यांमध्ये पत्ते चुकलेले किंवा पत्त्याबरोबर नावं चुकलेली, दुबार नावं, या सगळ्यांची संख्या कोटीपेक्षा जास्त आहे. आम्ही एक्झॅक्ट जर नावं जाहीर केली आणि तपशील जाहीर केला तर मतदाराचा जो पत्ता आहे, घर क्रमांक, तिथं डॅश आहे, कॉमा आहे, शून्य आहे, ज्या आणि पत्ता नाही आहे, पत्ता चुकीचा आहे, अशी लाखो उदाहरणं आहेत. त्यामुळे मतदार यादी म्हणजे त्याचं नाव एवढीच मर्यादा नाही, त्याचा पत्ता पण, कारण त्याचं लोकेशन देखील फिक्स असलं पाहिजे, त्याची अकाउंटेबिलिटी असली पाहिजे. पण एकाच मतदाराचे 5 फोटो आणि 5 वेळा त्याची नावं येत आहेत, एकाच मतदाराची दुबार तिबार नावं येत आहेत. ही पद्धत राज्य निवडणूक आयोगाने देखील याच्यात जबाबदारीनं काम केलं पाहिजे. ॲडमंटली आम्ही झालंय आता आमचं केलंय असं केल्यानंतर लोकांना शंका येते की हे राज्य सरकारच्या अखत्यारीतलं एक बाहुलं झालंय का काय असा, किंवा सत्तारूढ पक्षाच्या अखत्यारीतलं एखादं बाहुलं झालंय का काय. आमचा विरोध, आमचं आंदोलन हे निवडणूक आयोगाच्या विरोधी आहे, भारतीय जनता पक्षाविरोधी नाही आहे. पण उत्तर मात्र भारतीय जनता पक्ष देत आहे. हाही एक आश्चर्य आहे. म्हणजे निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्ष याच्यात जरा तरी अंतर ठेवा एवढीच. मी काय सगळ्या विरोधी पक्षांच्या वतीनं बोलत नाही, पण मी एक या संदर्भात काम केलेला कार्यकर्ता आहे. मला माहिती आहे प्रत्येक मतदारसंघात काय आहे. आम्ही राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाच्या बद्दल प्रचंड गैरसमज होऊ नयेत म्हणून आमच्याकडची बरीच माहिती आम्ही दिलेली नाही आणि त्यामुळं 1 कोटीपेक्षा जास्त चुका मतदार यादीच्या नावात असतील तर असली मतदार यादी काय महाराष्ट्राच्या जनतेला न्याय देणार?
म्हणजे याही निवडणुकीत दुबार मतदान हे मतदान करणारच.
दुबार मतदार करणार नाहीत म्हणून त्यांनी जे शिक्के मारलेले आहेत त्याच्यात 3 ठिकाणी मतदान असेल तर 2 ठिकाणी डिलीट म्हणून किंवा मतदान करण्यास मज्जाव म्हणून काहीतरी त्यांनी केलं पाहिजे. पण ते बोलताना त्यांच्या ह्याच्यात मला एवढा कॉन्फिडन्स दिसत नव्हता. आणि एका मतदारसंघात दुबार आणि एका शहरात दुबार हा भागही आहे. आणि हे नगरपालिकांच्या निवडणुका आहेत, मग जिल्हा परिषदेच्या आहेत. जिल्हा परिषदेमध्ये वेगवेगळ्या मतदारसंघातले दुबार मतदान आहेत. इथं नगरपालिकेमध्ये नगरपालिकेत जे मतदान करतात तेच ग्रामीण भागात करतात, त्याची दुबारपणाचं व्हेरिफिकेशन कधी करणार?
काही त्याच्यात फारसं
दोनदा नाव असलेली डावं डबल स्टारनं चिन्हांकित करणार आणि त्या डबल स्टार असणाऱ्या मतदारास अन्यत्र मतदार करणार नसल्याची हमी त्याला द्यावी लागणार. तर
त्यांनी जी दुबार नावं काढलेली आहेत त्याच्यापेक्षा आणखीन आम्ही दुबार नावं काढलेली आहेत. आम्ही दिलेली नावं, त्यांचं मी हे ऐकलं, त्यांचं बाईट, ते काय म्हटले ते ऐकलं मुलाखतीत त्यांच्या, की त्यांच्या यंत्रणेने काढलेली आहेत. आम्ही दुबार नावं सबमिट केलेली आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगावर आमच्याकडे ज्या त्रुटी आल्या त्या सगळ्यांचे ऑब्जेक्शन्स आम्ही तिथं सबमिट केलेत आणि ते जर दुरुस्त्या केल्या केंद्रीय निवडणूक आयोगाने तर त्या दुरुस्त झालेल्या याद्या 10 नोव्हेंबरला किंवा 1 नोव्हेंबर, आज 4 तारीख आहे तर 4 नोव्हेंबरच्या याद्या स्वीकारा, पण 1 जुलैच्या ज्या याद्या स्वीकारणारा हा हट्ट निवडणूक आयोग कशासाठी करतोय? राज्य निवडणूक आयोगाने ते म्हणतायत की आम्ही ॲडप्ट करतो यादी, मग ही 4 तारखेची किंवा 10 नोव्हेंबरची यादी ॲडप्ट करायला तुम्हाला कोण बंदी करतंय? का तुम्हाला कोणी सांगितलंय की नाही आता विधानसभेच्या सारखाच आपल्याला रिझल्ट आणायच्यासाठी ह्याच याद्या केल्या पाहिजेत? काय उद्देश काय आहे? काही एक्सप्लेनेशन देत नाहीत, मोघम बोलणं चाललंय. मी त्यांची पत्रकार परिषद बघितली, महाराष्ट्रातल्या सगळ्या चॅनेलचे जे प्रतिनिधी आहेत आणि पत्रकार तिथं बसलेले त्यांचं मी अभिनंदन करेन की फार चांगले प्रश्न त्यांनी विचारले, पण त्या सर्व प्रश्नांचं उत्तर मात्र फारसं काही कुठं आलेलं नाही. अजूनही आमची राज्य निवडणूक आयोगाला विनंती आहे की त्यांनी 4 नोव्हेंबरचा बेस स्वीकारावा, 10 नोव्हेंबरचा बेस स्वीकारावा आणि जे ऑब्जेक्शन्स त्या ऑनलाईनमध्ये आलेले आहेत त्यांचा पडताळणी करून खरेखोटेपणा करून त्या निवडणूक याद्या फायनल कराव्या.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.